कैवल्य साम्राज्ञ चक्रवर्ती संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज सोन्याच्या जेजुरीत अवतरला आणि त्याच वेळी भंडाऱ्याची उधळण झाली. भंडाऱ्यात माऊली न्हाले अशीच जणू सगळी परिस्थिती होती. सोन्याच्या जेजुरीत सोन्याची उधळण झाली आणि माऊलींचा पालखी सोहळा विसाव्याकडे मार्गस्थ झाला. महाराष्ट्राच्या विविध भागातून नव्हे देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या वारकऱ्यांनी यावेळी येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष केला. रामकृष्ण हरीचा जयघोष आणि येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष असं म्हणता टिपेला भिडला आणि ज्ञानोबांचा पालखी सोहळा जेजुरीत प्रगटला. साकोडे फाटा ते जेजुरी तीन साडेतीन किलोमीटरचं अंतर पार करायला ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याला जवळपास दीड तासांचा कालावधी लागला. यावेळी जेजुरीमध्ये संध्याकाळी चारच्या सुमारास पालखी सोहळा आला, त्यावेळी जेजुरीकरांनी अत्यंत उत्साहात स्वागत केलं. मार्तंड देवस्थानच्या वतीनं माऊलींच्या पालखी सोहळ्याचं भंडारा आणि गुलाबाची पाक गुलाबाच्या पाकळ्या उधळून स्वागत करण्यात आलं आणि जेजुरीत हा पालखी सोहळा प्रगटला. होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी असं म्हणत पंढरीच्या वाटेच्या दिशेनं पंढरीच्या विठुरायाची आस घेऊन निघालेला हा वैष्णव समाज अगदी गर्दीने फुलून गेला होता. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकळा हरीच्या दासा, ही संत मंडळी सुखी असो अशी प्रार्थना जेजुरीकरांनीही त्यांच्यासाठी केली. ही संत मंडळी ज्यावेळी जेजुरीत अवतरली तेव्हा संत आले घरातोची दिवाळी दसरा असा जणू जेजुरीतला सगळा माहोल होता. या ठिकाणी जेव्हा वारकरी सकाळपासून मोठ्या संख्येनं जेजुरीच्या रस्त्यावरून निघा निघत होते फलटणकडे, त्यावेळी सगळा रस्ता हा गर्दीने फुलून गेला होता. यावर्षी मोठ्या प्रमाणावर वारकरी समाज आलेला आहे, कारण पाऊस थोडासा आधी पडलेला आहे आणि त्यामुळं पेरण्या होऊन सुखावलेला वारकरी हा पंढरीच्या दिशेनं घरातून बाहेर पडला. त्याची संख्या खूप मोठी आहे. यावर्षी सगळ्याच पालख्यांना गर्दी वारकरी समाजाची मोठी आहे असं दिसत आहे आणि त्यामुळेच जेजुरीतही ज्यावेळेस हा वारकरी जेव्हा पालखी पालखी सोहळा आला त्यावेळी सगळे रस्ते गर्दीनं फुलून गेले होते. मित्रा फक्त हात लय मध्ये घेऊ नका, तुला पण घे, पण हात लय मध्ये. आणि तिकडं हे झाला ते
चला पाकळ्या उधळायच्या गुलाबाच्या पाकळ्या. बोला येळकोट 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 येळकोट. बोला सदानंदाचा सदानंदाचा सदानंदाचा. बोला येळकोट येळकोट सदानंदाचा सदानंदाचा येळकोट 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 सदानंदाचा. चला थोडा रस्ता मोकळा सोडा, रस्ता मोकळा सोडा.
वर घ्यायचं
चला गुलाबाच्या पाकळ्या मागे घ्या, गुलाबाच्या पाकळ्या मागे मागे होते. चला लोह लोह गुलाबाच्या पाकळ्या मागे होते.
गणेश अप्पा, हा गणेश यंत्र जरा माईक या. संतोष.